नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे मौजा धरमगाव, तालुका जिल्हा यवतमाळ, गजानन सुदाम चव्हाण यांच्याकडे. तर आजची ही सभा धरमगाव येथील उपसरपंच साहेब श्री संदीप शेषराव राठोड यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही घेत आहोत.
तर बीज प्रक्रिया म्हणजे काय?
बीज प्रक्रिया म्हणजे बियाण्यावर योग्य कीटकनाशक व बुरशीनाशक तसेच जैविक खताचे जे लेपन आपण करतो त्याला बीज प्रक्रिया असे म्हणतात.
मॅम, बीज प्रक्रियेसाठी कोणते कोणते साहित्य लागतं?
बीज प्रक्रियेसाठी लागणारे साहित्य असे आहे: बियाणे, बुरशीनाशक, कीटकनाशक, जैवखत, रायझोबियम PSB, एखादं टोपलं किंवा गोणपाट आणि थोडेसे आवश्यकतेनुसार पाणी.
बीज प्रक्रिया करताना काही सिक्वेन्स वगैरे असतो का?
होय, बीज प्रक्रिया करताना FIR हा सिक्वेन्स लक्षात घ्यावा लागतो.
मॅम, FIR म्हणजे काय?
F म्हणजे फंगिसाईड, बुरशीनाशकाची प्रक्रिया, I म्हणजे इन्सेक्टिसाइड, कीटकनाशकाची प्रक्रिया, R म्हणजे जैवखत प्रक्रिया.
मॅम, याचे काही प्रमाण दिलेले आहे का?
होय. बुरशीनाशक प्रति किलो बियाण्यासाठी 2 ते 3 ग्रॅम थायरम प्लस कार्बेन्डाझिम, कीटकनाशक इमिडाक्लोप्रिड 70% WS प्रति किलो बियाण्यासाठी 5 ग्रॅम, रायझोबियम PSB प्रति किलो बियाण्यासाठी 25 ग्रॅम आणि ट्रायकोडर्मा प्रति किलो बियाण्यास 4 ग्रॅम. प्रथम पायरी, बुरशीनाशक प्रति किलो बियाण्यासाठी 2 ते 3 ग्रॅम थायरम प्लस कार्बेन्डाझिम हलक्या हाताने चोळून घ्यावे बियाण्याला. त्यानंतर दुसरी पायरी अशी आहे की कीटकनाशक प्रक्रिया करावी. 5 ग्रॅम इमिडाक्लोप्रिड 70% WS बियाण्यावरती पसरवावे आणि परत नीट हलक्या हाताने सर्व बियाण्याला चांगले लेपन लागेल या पद्धतीने लावून घ्यावे. आणि तिसरी जी पायरी आहे ती जैवखत प्रक्रिया आहे. जैवखत वापरत असल्यास वरील प्रक्रिया झाल्यानंतरच लावावे. कीटकनाशक व बुरशीनाशक लावल्यानंतर 24 तासांनी जैवखत प्रक्रियाचा उपयोग करावा.
मॅम, बियाण्यावरील जी बीज प्रक्रियेमधील बुरशीनाशक प्रक्रियेचे मुख्य उद्देश काय आहे?
बियाण्यावरील रोगजन्य बुरशी नष्ट करणे, बियाण्याची उगवण क्षमता वाढवणे आणि सुरुवातीला रोपाचे संरक्षण करणे.
बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया, कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करताना काही काळजी घ्यावी लागेल का?
बुरशीनाशक लावताना हातमोजे वापरा. अधिक बुरशीनाशक वापरल्यास बियाणाचे अंकुरण कमी होऊ शकते, म्हणून बुरशीनाशक कमीही नसो किंवा जास्तही नसो, दिलेल्या मात्रेतच लावावे.
मॅम, बीज प्रक्रियेची गरज का आहे?
बीज प्रक्रियेची गरज याकरिता आहे की मूळ कुजणे, मर, वांझपणा, बीज कवचाचा जो नाश होतो सुरुवातीचे रोग टाळण्यासाठी, तसेच जैवखत वापरल्यामुळे नत्राचे स्थिरीकरण होते. PSB वापरल्यामुळे पालाश जमिनीतून झाडाला उपलब्ध होतो.
मॅम, बुरशीनाशक आणि जैवखत प्रक्रिया एकत्र केली तर चालेल का?
बुरशीनाशक आणि जैवखत एकत्र करू नये. प्रत्येक प्रक्रिया झाल्यानंतर बियाणं आधी सावलीत सुकवायचं, वाळवायचं आणि त्यानंतर दुसरी प्रक्रिया करायची. बुरशीनाशक आणि कीटकनाशक प्रक्रिया झाल्यानंतर जैवखताची प्रक्रिया करताना 24 तासाचं अंतर असावं. दुसऱ्या दिवशी केली तरी चालेल.
बीज प्रक्रियेचे थोडक्यात फायदे?
रोग व कीटकापासून बियाण्याचे संरक्षण होते, मुळांची चांगली वाढ होते, नत्र व स्फुरद अधिक प्रमाणात मिळतो, उगवण वेगाने होते, उत्पादनात 15 ते 25% वाढ होते, पिकावर मर आणि मुळकूज येत नाही आणि पिकाचा वांझपणा पण जातो.
जैवखताबद्दल थोडक्यात माहिती द्याल का?
जैवखतामध्ये ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, PSB आणि ट्रायकोडर्मा अशा चार खताचा समावेश होतो. रायझोबियम हवेतील 78.08% जो नत्र असतो तो स्थिर करतो. PSB जे आहे ते PSB जमिनीतील पालाश उपलब्ध करून देते आणि ट्रायकोडर्मा जो आहे तो बुरशीनाशकाचं काम करतो. हे जे आहे रासायनिक खताबरोबर जीवाणू संवर्धन कधीच मिसळायचं नाही. वेगवेगळ्या पिकाचं जीवाणू संवर्धन म्हणजे जैविक खतं जे आहे ते वेगवेगळे असते. जसं की एकदल वर्गीय आणि द्विदल वर्गीय अशी त्याची वर्गवारी केली जाते. ॲझोटोबॅक्टर हे एकदल वर्गासाठी आणि द्विदल वर्गासाठी रायझोबियम हे वापरले जाते आणि PSB, Trichoderma हे दोन्ही गटासाठी सारखे असते. ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, PSB, Trichoderma हे जैविक खते बुरशीनाशके आहे. ते संपूर्ण सेंद्रिय असून सजीव आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अपायकारक घटक नाही.
Thanks for watching this video.